अवघ्या दोन मिनिटांमध्ये.
हॅलो हॅलो अक्षय, सेंटरमध्ये बसून घ्या. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, कृपया सेंटरमध्ये बसण्याची परवानगी द्यावी. का कार्यकर्त्यांना सेंटरमध्ये बसण्याची परवानगी द्यावी.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत आई तुळजाभवानी छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदजी दिघे साहेब या सर्वांना सर्वप्रथम वंदन करतो. आणि माझ्यासमोर जमलेला हा उदगीर विधा उदगीर शहरातील प्रचंड असा मतदारांचा हा जनसमुदाय आणि मंचावरील सर्व मान्यवर, माझ्यासोबत आता एक आपल्याला घोषणा द्यायची आहे सुरुवातीला. छत्रपती शिवाजी महाराज की. एवढा छोटा हा महाराष्ट्राचा आणि शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचा आवाज असू शकत नाही. आपण दमदार लोक आहोत तर घोषणा ही दमदार व्हायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अवघ्या दहा मिनिटामध्ये ज्याला संपूर्ण महाराष्ट्र अनाथांचा नाथ म्हणून ओळखतो, लाडक्या बहिणींचा भाऊ म्हणून ओळखतो, असे आपले लाडके उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांचं अवघ्या दहा मिनिटामध्ये या ठिकाणी आगमन होणार आहे. सर्व लाडक्या बहिणींना लवकरच आपल्या लाडक्या भावाला या ठिकाणी ऐकता येणार आहे आणि पाहता येणार आहे. आज या ठिकाणी जी या उदगीर शहरामध्ये नगरपालिकेची ही जी निवडणूक या ठिकाणी होतीये, केले आहेत ते उमेदवार कुठल्या प्रस्थापिताच्या घरातील आजी माजी आमदाराच्या पोराला, आजी माजी नगरसेवकाच्या पत्नीला किंवा कुठल्या पाटलाच्या घरातील किंवा कुठल्या पटवाऱ्याच्या घरातील प्रस्थापिताला या निवडणुकीत उभा केलेला नाही, तर तुमच्या आमच्या सारख्या सर्वसामान्याच्या कष्टकऱ्याच्या दीनदलिताच्या घरातील पोरांना, माता भगिनींना या ठिकाणी शिवसेनेनं उमेदवारी दिलेली आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, हा जो लढा आहे हा लढा जनशक्तीच्या विरोधामध्ये धनशक्तीचा लढा आहे. त्यामुळे उदगीर विधानसभेतील आणि उदगीर शहरातील सर्व मतदारांना मला या ठिकाणी विनंती करायची आहे, दोन तारखेला ज्यावेळेस आपण मतदान करू त्यावेळेस जागरूकपणे उदगीरच्या सर्व परिस्थितीचा विचार करून सर्वसामान्याला विजयी करण्यासाठी आणि सर्वसामान्याला मोठं करणाऱ्या शिवसेनेला आणि धनुष्यबाणाला विजयी करण्यासाठी आपलं या ठिकाणी मतदान व्हायला पाहिजे. आज उदगीर शहराची जर आपण परिस्थिती पाहिली मित्रांनो, हे युतीचे सर्व नेते, सर्व उमेदवार आणि हे आमदार आज सांगत फिरतायत की उदगीर विधानसभेचा आणि उदगीर शहराचा आम्ही कायापालट केला, आम्ही भरभरून असा कधी नव्हे तेवढा प्रचंड निधी आणून उदगीरचा चेहरा मोहरा बदलला, उदगीरचा विकास केला. मला उदगीरच्या जनतेला सांगायचं आहे की उदगीरचा विकास या ठिकाणी कसा झालेला आहे. मित्रांनो, हा उदगीरचा विकास नाही तर उदगीरकराच्या समोर फक्त विकासाचा आभास निर्माण करण्यात आलेला आहे. आपल्याला वाटतंय की तो विकास आहे, पण तो विकास नाही, फक्त या ठिकाणी आभास निर्माण करण्यात आलेला आहे. उदगीरमध्ये तहसील बांधलं म्हणजे विकास झाला, प्रशासकीय बिल्डिंग बांधली म्हणजे विकास झाला, अजून काही पोलीस स्टेशन आणि इतर बिल्डिंगा बांधल्या म्हणजे मी फार विकास केला, असं आपले माजी मंत्री आणि विद्यमान विद्यमान आमदार या ठिकाणी सांगतायत.
मला त्यांना आणि उदगीरच्या जनतेला या ठिकाणी सांगायचं आहे की बिल्डिंगा बांधणं, कार्यालय बांधणं म्हणजे विकास होत नसतो. ती फक्त अधिकाऱ्यांची सोय आहे, सोय. त्याला विकास आपल्याला म्हणता येणार नाही मित्रांनो. विकास कशाला म्हणतात की ज्या योजनेच्या माध्यमातून सर्वसामान्याच्या घरामध्ये चार पैसे जातात, लोकांच्या हाताला काम मिळतं, लोकांच्या जीवनामध्ये सुखाचे क्षण येतात, त्याला मित्रांनो विकास म्हणतात. या ज्या बिल्डिंगा उदगीरच्या शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये आणून बसवलेल्या आहेत, हा उदगीरचा विकास खुंटवणारा विषय आहे. उदगीरचा विकास शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या आपल्या माजी आमदारानं बंदिस्त करून ठेवलाय. अरे दूरदृष्टीचा विकास कशाला म्हणतात की पुढच्या पन्नास वर्षानंतर एखादी गोष्ट मी जर उदगीरला केली तर पुढच्या पन्नास वर्षानंतर उदगीरकरांना त्याचा फायदा कसा होईल याची दृष्टी ठेवून जो विकास करायचा असतो त्याला मित्रांनो विकास म्हणतात, त्याला विकास म्हणतात. एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या वेळेस I T I कॉलेजला तहसील होतं त्यावेळेस त्या ठिकाणी चार छोटे व्यवसाय चालत होते, चहाचं दुकान चालत होतं, हॉटेल चालत होतं, झेरॉक्स चालत होता. माझ्या ऑटोवाल्याला त्या ठिकाणी सवारी मिळून त्याच्या घरामध्ये दोन पैसे जात होते. आज ते तहसील कार्यालय जेव्हा शिवाजी चौकात आलंय त्यावेळेस ऑटोवाल्याचा धंदा बंद पडला. कुठलाही नवीन व्यवसाय त्या ठिकाणी सुरू झाला नाही. कुठल्याही उदगीरच्या एका माणसाच्या हाताला काम मिळालं नाही. मग तुम्ही बिल्डिंगा बांधून काय साध्य केलेलं आहे? मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की ज्यावेळेस विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते त्यावेळेस उदगीरचा विकास करत, लातूरचा विकास करत असताना पोलीस प्रशिक्षण शिबिर ज्यावेळेस त्या ठिकाणी मिळालं, त्यांनी बाबळगाव रोडला पार गावच्या बाहेर, लातूरच्या बाहेर नेऊन तो पोलीस प्रशिक्षण केंद्र केलं. त्यावेळेस लोक म्हणायचे की एवढ्या बाहेर जिथं एक घर नाही तिथं हे प्रशिक्षण शिबिर का केलं असेल?
ज्यावेळेस आयुक्तालयाची बिल्डिंग झाली त्यावेळेस बार्शी रोडला पूर्ण गावच्या बाहेर एक दीड किलोमीटर नेऊन ती बिल्डिंग उभी केली. ज्यावेळेस मेडिकल कॉलेज झालं त्यावेळेस अंबाजोगाई रोडला गावच्या बाहेर नेऊन ते कॉलेज उभं केलं. ज्यावेळेस विद्यापीठ झालं त्यावेळेस औसा रोडला गावच्या बाहेर नेऊन ते विद्यापीठ केलं. आज त्या ठिकाणी त्यावेळेस एकही घर नव्हतं. आज त्या ठिकाणची जर परिस्थिती पाहिली तर त्या दिशेने लातूर शहर वाढलं आणि लातूरचा त्या ठिकाणी विकास साधला गेला. आज त्या ठिकाणी सिमेंट दुकानदाराला काम मिळालं, सळाईच्या दुकानदाराला काम मिळालं, रोजगार उपलब्ध झाला. त्याला मित्रांनो विकास म्हणतात. आपल्या विकास पुरुषाने या ठिकाणी सर्व कार्यालय उदगीरच्या शिवाजी चौकात बसून उदगीरचा विकास बंद केलाय. उदगीरच्या विकासाला या ठिकाणी बूच मारण्याचं काम या आमदार बनसोडेंनी केलेलं आहे. याच्याजवळ कुठलीही दृष्टी नाही, याच्याजवळ कुठलंही विजन नाही. या उदगीरला संपवण्याचं काम या माणसानं केलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो, यांनी याच्या मंत्री काळामध्ये आणि आमदारकीच्या काळामध्ये जर काय विकास केला असेल तर गुत्तेदारांना मोठं करणं, बगल बच्चांना मोठं करणं, कार्यकर्त्याला मोठं करणं आणि टक्केवारीतून स्वतःचा विकास करून स्वतःला विकास म्हणून म्हणणाऱ्या या सर्व टोळ्यांना या उदगीर नगरपालिकेतून बाहेर हद्दपार करणं गरजेचं आहे. त्यामुळे सुजाण उदगीरच्या नागरिकांना मला या ठिकाणी विनंती करायची आहे, डोळे उघडा, हा माणूस उदगीरचं भलं करण्यासाठी नाही तर उदगीरचं वाटोळ करण्यासाठी आलेला आहे. आज जर उदगीरची परिस्थिती पाहिली तर उदगीरचे सर्व नेते संपवण्याचं काम या माणसानं या ठिकाणी केलेलं आहे. आज कुठलाही नेता यानं जागेवर ठेवला नाही, सगळे याच्या रांगेतले लाभार्थी झालेले आहेत. आणि अशा लाभार्थ्याला जर निवडून दिला तर निश्चितपणे उदगीरच्या नगरपालिकेमध्ये सुद्धा चोरांचा या ठिकाणी अड्डा निर्माण होईल. मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला मला विनंती करायची आहे, आज आपल्या ठिकाणी या सभेला संबोधित करणारे करण्यासाठी एकनाथजी शिंदे साहेब येतात. जर हे तिन्ही चेहरे उपमुख्यमंत्री दोन आणि मुख्यमंत्री जर तुम्ही समोर चेहरा घेतलात आणि कुणालाही विचारलात तर याच्यातला कोणता चांगला चेहरा आहे, याच्यातला जनतेसाठी काम करणारा चेहरा कोणता आहे, याच्यातला शेतकऱ्यासाठी काम करणारा चेहरा कोणता आहे, तर कुणाच्याही तोंडून येईल की ते फक्त नाव एकनाथजी शिंदे साहेब आहेत. त्यामुळं आपल्याला शिंदे साहेबांच्या पाठीमाग शिवसेनेच्या पाठीमाग आणि शिवसेनेच्या उमेदवाराच्या पाठीमाग थांबणं ही काळाची गरज आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला विनंती करतोय की शिवसेनेचे उमेदवार हे प्रस्थापित नाहीत, सर्व विस्थापित आहेत. उदगीरच्या सर्व सुजाण नागरिकाला विनंती करायची आहे, जे प्रस्थापित असतील त्यांनी प्रस्थापिताला मतदान करावं आणि जे विस्थापित म्हणजे सर्वसामान्य गोरगरीब दीनदलित आहेत ते तुमच्या या ठिकाणी बसलेल्या सर्व सर्वसामान्याच्या दीनदलिताच्या कष्टकऱ्याच्या उमेदवाराला मतदान करावं. आणि हे जर जनतेने ठरवलं तर प्रस्थापितांना दोन मिनिटात काढण्याची व्यवस्था या उदगीरच्या मतदाराच्या हातामध्ये आहे, त्यांच्या ताकदीमध्ये आहे, त्यांच्या मतामध्ये आहे. त्यामुळे उदगीरच्या सर्व सुजाण नागरिकाला मला विनंती करायची आहे, मित्रांनो, आपल्या लेकराच्या पाठीमागं थांबा, आपल्या पोरांच्या पाठीमागं थांबा आणि भरघोस मताने या ठिकाणी शिवसेनेच्या धनुष्यबाणावर मतदान करून शिवसेनेला प्रचंड मताने विजयी करा एवढी विनंती करतो. माझे लांबत चालले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विनोद सुतार दहा नंबरचे अधिकृत उमेदवार आमचे उजव्या साईडला आलेले आहेत. पोलीस बांधवांना विनंती आहे की त्यांना आतमध्ये सोडायचं आहे. एक बार घोषणा देतो.